ला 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 आहा हा हा आहा हा.
क्या बात है.
हो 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 शाबाश.
हाँ,
माझ्यावर टीका केली शाहीर साहेबांनी.
कशी?
शाहीर साहेबांनी म्हटलं, बोलता बोलता पोराबाळाची खेटीन टरबूज लागलं हाती.
ओके मा
मी असं म्हटलं, शाहीर साहेबांनी म्हटलं म्हटलं तर मी सुद्धा म्हणतो म्हणलो की पोराबाळाची खेतीनं डांगर लागले हाती छाती लावा.
हाती माती
तर शाहीर साहेब म्हणतात काय हा की हा आमचे शब्द आहेत.
का? ओके मा
शाहीर साहेब असं मी बोललो नाही, समजलं का नाही? इथे रेकॉर्डिंग चालू आहे आणि उगीच काय बोलण्यामध्ये काय मजा नाही. आणि म्हणून काय म्हणतो, बोलण्यामध्ये प्रेमाचा मकरंद भरा,
हा
बोलण्यामध्ये प्रेमाचा मकरंद भरा, आणि माझ्याच इथे सर्व खरं यावर प्रतिबंध करा.
वा, करा करा करा.
हा भाग सोडाजी, कोण कोणाचं ताकद भावना म्हणलं ना, आणि इथे सगळे अभ्यासक वाचक लोक आहेत, समजले का नाही? समजेल, हे समजू शकतात कोण काय बोलतं आणि कोण कसं काय गाणं म्हणतं आणि समाधान कशा पद्धतीने करतात, समजलं का नाही?
हा
हे जज आहेत, न्यायाधीश आहेत, यांना ओळख आहे की कोणत्या शाहीरमध्ये काय पाणी आहे बा म्हणून. शाहीर साहेब समजलं की नाही? आणि म्हणून बोलण्यामध्ये प्रेमाचा मकरंद भरा,
वा
बोलण्यामध्ये प्रेमाचा मकरंद भरा, आणि माझ्याच सर्व इथे यावर प्रतिबंध करा. प्रत्येक गोष्टीला पर्याय नसतो शाहीर सूरजजी, आणि पहिले तुम्ही हे सडा सर्व बंद करा.
वा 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 वा, क्या बात है, माशाअल्लाह.
आणि म्हणून सूरज काय म्हणतो, धरशील का माझा हातात?
उरल्या हे उरल्या उरल्या. ओके
माय
हातात का देत
नको द्या, नको द्या, जाऊ द्या, आपल्या जवळ ठेवा.
काहून
फोड येते
काहून तुला कोणतं दुःख होते?
बापा हातात
हा तुला का देणार काय? मी हातात देईन ना तर कोटी देईन.
मा अजून कुठे देता?
हा सांगतो ना पहिले गाणं ऐकून हे नाही का यायले मालूम आहे. हा इस्तो पेटून राहिले त्याच्यात मातीचं तेल टाकून देते, मग तो सूरज शाहीर आला म्हणजे मला तर बकऱ्यासारखं हलाल करायला पाहिजे.
मा तर मग वीस त्याला पेटवायचा मग.
याच्याकडून शिकावं झगडा कसा निर्माण करायचा आहे तर काय हरकत नाही. पण माझ्या गाण्याला शेराला भावार्थ आहे, उगीच बोलणार नाही. कारण उचलली जीभ लावली टाळूला आणि सिमेंट तुमचं खराब असते, दोष देता त्या नदीतील वाळूला.
वाळूला.
अरे कंबर ठेवा आपली मजबूत, मग नंतरच पकडा हातामध्ये झाडूला. झाडूचा काही दोष नाही, आमची कंबर दुखते आम्ही हे नाही सांगत.
हो दुखते.
आणि म्हणून सूरज धरशील का माझा हातात हात, ठेच लागून पडलो तर, आणि घेशील का सांग सूरज अनुभव संताचा सांगतलो तर,
हम्म अच्छा. हो हो हो. ओके. अनुभव हो का?
धरशील का माझा हातात हात ठेच लागून पडलो तर, हा, आणि खोलशील का दार, जय भीम राम राम नमस्कार बोललो तर, समजलं की नाही?
हा. काजी दार. अच्छा.
आणि म्हणून शाहीर साहेबांना म्हणून गाणं म्हटलेलं आहे, काय हरकत नाही. गाणं म्हटलं मी तर एक सुगरीन चुलीवर बसून भाजी रांधते,
ओके मा.
शांती सांगतात शांती, वारे शांती. आणि मग ते हो शांताबाई, आणि तिची मैत्रीण कोठी गेली कांताबाई.
शांताबाई. ओके मा. ते गेली पोर आली.
हा आणि मग ते कीर्तीची भाजी रांधते म्हणते, कीर्ती उरते म्हणते.
झोपली आहे ते.
शाहीर साहेब ते जिवंत आहे, ते सुग्रीन आहे, सुग्रीन आहे. आणि ते आजही चुलीवर बसून भाजी रांधते. ह्यातल्या गोष्टी नाही की चुलीवर बसून आजही भाजी रांधत आहे.
हम्म.
विचार करायचा आहे तुम्हाला, हा झोपायचा नाही आज, रातभर विचार करायचा आहे. हा समजलं की नाही? आणि म्हणून काय म्हणतो जरा लक्ष द्या का. तलवार को पता नहीं होता उसे किस पर चलना है,
हाय हाय क्या बात है.
तलवार को पता नहीं होता उसे किस पर चलना है, और आग को पता नहीं होता उसे किसके साथ
हाँ चलना है,
पाप और पुण्य के दो रास्ते हैं जहां में ये तुम्हें और मुझे भी तय करना है कि मुझे किस रास्ते पे चलना है, मुझे किस रास्ते पे चलना है.
चलना है.
हमने भी मर्दों को मैदान में लड़ते हुए देखा है, हमने भी मर्दों को मैदान में लड़ते हुए देखा है, और ऐसा भी नहीं कि हमने यारो उन्हें पहली बार देखा है.
हाँ
पलट देंगे तुम्हारी हर बाजू को, ये इरादा भी पक्का है, वो भी ज्ञान से, और आने दे हर मुश्किल को हद से पार कर देंगे. ये हुनर मैंने गुरु पुरुषोत्तम से सीखा है.
सीखा है.
कसम शायरी की सर अपना झुकने नहीं दूंगा. सूरज जी, कसम शायरी की सर अपना झुकने नहीं दूंगा, और इस रंग मंडप पे बढ़ते कदम अपने कभी रुकने नहीं दूंगा.
वाह,
कसम शायरी की सर अपना झुकने नहीं दूंगा, इस रंग मंडप पे बढ़ते कदम अपने रुकने नहीं दूंगा.
दूंगा.
अरे रंग दिए महफिल शायर सूरज जी, तुम्हें अकेले को लुटने नहीं दूंगा, और ध्यान में रखना मेरे निशाने पर हो आप, निशाना अपना चुकने नहीं दूंगा.
हाँ
हा, उडवतो म्हणता का?
हा, उडवतो नाही ग, संपूर्ण लक्ष माझं त्यांच्याकडे राहील.
मग
हा, माझी दुय्यम त्यांच्यासोबत आहे. इकडे ढोलकवाल्याची दुय्यम आहे, क्लाटवाल्याची दुय्यम आहे, चिकाऱ्याची दुय्यम आहे, ह्या डान्सराची सुद्धा दुय्यम आहे. समजलं की नाही? प्रत्येक लोक इथे निरीक्षण परीक्षण करायला आलेले आहेत. चार प्रकारची मैफिल असते, हौसे, गौसे, नवशे आणि
येऊसे.
कौसे.
नवशे. शाहीर साहेब, आणि म्हणून सय्याजी
हाय हाय मर गई
अगे मा.
शाहीर साहेबांना, शाहीर साहेबाचं गाणं आहे आणि याच्या अगोदर आमचं गाणं आमच्या गुरुजींचं गाणं आहे, पण काही हरकत नाही.
दैया.
शाहीर साहेबाले पुराणं घ्यायला आवडते, पुराणी चाली नाही का जी? आणि मलाही सुद्धा काय हरकत नाही. आणि सय्याजी सय्याजी आणि सय्याजी दिलवा मांगे रे. कल मैंने इस गाने को लिखा हूं सूरज जी, मम्मी कसम. सय्याजी दिलवा मांगे रे और गमछा बिछाए के, सय्याजी दिलवा मांगे रे गमछा बिछाए.
ए सयाज दिलवा मांगेले गमछा बिछाई के, सयाज दिलवा मांगेले गमछा बिछाई के.
आता का म्हणते शाहीर साहेबाचं गाणं होतं कोणतं?
कोणता?
हा, मी विचार केला पक्का
हा हा.
नाही का? आणि इथला हिसाब इथेच्या कापीन, हा, आणि तुझ्या पत्ता तुझा मी कापीन, असं शाहीर साहेबाचं गाणं आहे. आणि म्हणून हा, क्या बात है. करतो मी आला मागून पुढून,
ओके मा.
अगे करते के सत्यानाश आता.
हॅलो हॅलो,
हॅलो.
करू का नको करू जी?
नको, पागल झाला का बा?
काहून
मा मा माणसाला
पागल का करू दे ना. चुप राह.
यायचं कुठं मला नवल वाटून राहिलं. करतो मी आला मागून पुढून,
काय करता मग?
अरे करतो मी आला मागून पुढून
करा करा.
आणि टाकून तोंडामध्ये.
मा सांगे बापा तोंडा.
लोक म्हणत असतील आमच्या माता भगिनी, बापा हे काय शायरी होय?
हो मा, का बदमाश यायला लागेल ना.
का म्हणते काय नाही, का टाकते तोंडात आणि का करते आले मागून पुढून.
मूंगफलीचा शेंबडा.
पण आधार मोठा सुंदर आहे बंधू.
गाणा
आणि म्हणून काय म्हणतो, अरे करतो मी आला मागून पुढून
काय मायगे.
आणि टाकून तोंडामध्ये गुळ,
का म्हणले?
वा वा, गुळ टाकता का तोंडामध्ये?
गुड गुड हो सवय.
आणि टाकून तोंडामध्ये गुळ,
आई ग मेली गी बाप्पा.
आणि मागून पाहिलं तर सुला,
हा बाप.
आणि मागवून पाहिलं तर सुला, समोरून धुर जळ, मागून पाहिलं तर सुला, समोरून धुरगड.
ए
आ करतो मी आला मागून पुढून टाकून तो नामध्ये गुण, आणि मागून पाहिलं तर सुला आणि समोरून धुरगड. हा मागून पाहिलं तर सुला समोरून धुरगड. तर काय करतो मागून पुढं, समजलं का नाही?
काय कर?
माझ्या गावामध्ये मंडई भरली आणि मंडईच्या प्रसंगी हा नीलज खंडाळेवाले वस्ताद आमचे आदर्श ब्रह्माजी नवघरे यांचे सुपुत्र शायरीच्या शिवराजांनी नव्याने पदार्पण केलं आणि तडफदार शायरी करून राहिले आणि म्हणून यांना मंडई भरली, गावामध्ये शायरीचा कार्यक्रम ठेवला त्या ठिकाणी.
हा हा असं.
तर शायरीचा कार्यक्रम ठेवला आणि दुसरे शाहीर ठेवले, तर सूरजजी नवघरे यांना बोलावलं गावामध्ये, गावामध्ये बोलावलं आणि यांचं सर्वप्रथम मीने स्वागत केलं.
हम्म
बोलवून यांचं का केलं?
स्वागत.
पहिले समोरून मीने पहिले म्हणजे सुरुवातीला मीने समोर स्वागत केलं सुरुवातीला म्हणजे समोरून, आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर या बाईने स्वागत केलं
हा
मा
मागवून.
हो, मागे हो,
मला खूप आवडते स्वागत करायला.
मागे हो.
या या बाईने स्वागत केलं. शाहीर साहेब माझा भावार्थ समजलं का नाही? मग याला दोन शब्द बोला बोलायची संधी दिली.
हम्म
नवघरे साहेब दोन शब्द सांगा. तर यानं काय केलं?
सांगा काय केलं?
हा खुट्या उपरणं चालू केलं.
अगे मा
तो तसा तो तसा तो असा तो तसा. मग एक शायना माणूस उठला माझ्या गावच्या म्हणे, बंद कर म्हणे, बंद कर म्हणे, हे सांगू नको म्हणे. समोर पाहिलं तर सुला मागून धुरजळ, हे नको सांगू म्हणे, हे भावा भाव झगडे लावण्याची पद्धत बंद कर म्हणे, आणि सांगायचं असेल तर काय सांग म्हणे.
बनता
आणि जो माणूस काही सांगू शकते तर हा जिल्हा देवा, तो जो माणूस प्रबोधनकार आहे, म्हणणार शहाण्या लोकांचं प्रबोधनकाराच्या जो काही सांगते त्याच्या डोक्यावर बर्फाचा गोळा आणि तोंडामध्ये साखर पाहिजे.
पाहिजे.
हॅलो, डोक्यावर बर्फाचा गोळा आणि तोंडामध्ये साखर पाहिजे. हा माझा भाव भावार्थ आहे. ऐका पुढे काय म्हणतो ते.
ला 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 ला. अरे मुजोरीचे बारा याला खेकराला मारा, कोण भाजू देईल याले आड्यावर हुरा. अरे मुजोरीचे बारा याला खेकराला मारा, कोण भाजू देईल याले आड्यावर हुरा. काय म्हणतो आहे? आणि म्हणून शराफत से जी कर भी देखा, मुसीबतों को उठा कर भी देखा, फिर भी मुझे समझ में नहीं आता कि राम से हुआ रामायण तो कृष्ण ने बताई गीता.
गीता.
कहीं महीनों में पड़ रही राधा तो न जाने आज भी अग्नि परीक्षा देती हमारी सीता. तो सीता से प्यार कर बैठे तो कोई राम बन गए और राधा से प्यार कर बैठे कोई घनश्याम बन गए.
बन गए.
एक तरफा प्यार कभी सफल नहीं होता और उसका जीता जागता उदाहरण वो आसाराम बन गए, आसाराम बन गए. इसलिए कहना है, बांसुरी टूटे तो टूटे मगर बांस रह जाए. सूरज जी, बांसुरी टूटे तो टूटे मगर बांस रह जाए, और तेरी मेरी दोस्ती टूटे तो टूटे मगर सांस रह जाए, क्योंकि आस पे ही टिकी है दुनिया. सफलता मिले ना मिले मगर प्रयास रह जाए, प्रयास रह जाए, प्रयास रह जाए. असं का म्हणतो? आधारण शायरी करायची आहे का मात्र आधारण समजलं की नाही? आणि म्हणून मुचोरीचे बारा याला खेकराला मारा, कोण भाजू देईल याले आड्यावर हुरा, ना समजे काटा मले पत्ते वाटा. समजलं का नाही? ना समजे काटा मले पत्ते वाटा,
ओके मा.
खाली शेंडावर तर बुड. नाही का?
मा.
ज्ञानी याच्या खुणा ज्ञानाला समजतात. आणि म्हणून काय म्हणते आहे तो? ना समजे काटा मने पत्ते वाटा, आणि खाली शेंडावर तर बुड,
कसा?
आणि मागून पाहिलं तर सुलार.
ओके बाई गो.
हॅलो, आणि मागून पाहिलं तर सुलार आणि सामोरून धुर. मागून पाहिलं तर सुलार, सामोरून धुर. शाहीर साहेबांनी गाणं म्हटलं कोणतं? एक गाणं म्हटलं आहे, चिकनी कमर पे तेरी मेरा दिल फिसल गया
बाप रे, फिसल.
और स्ट्रॉन्गली ये जादू तेरा मुझ पे चल गया.
हाय हाय.
शाहीर साहेबांनी म्हणून मला सुद्धा सांगायचं सांगावंसं वाटतं काय, अरे घर सोडून पळाले का कोणी मच्छरामुळे, कुत्रे भुकून केले का हत्तीचे वाकडे.
नाही.
घर सोडून पळाले का कोणी मच्छरामुळे, कुत्रे भुकून केले का हत्तीचे वाकडे.
काय कुत्रे मावळे, कुत्रे मावळे, सोडून भराले काय कुत्रे मावळे, सोडून भराले काय कुत्रे मावळे.
बाई भाऊ सांग सांग सांग, भाऊ सांग सांग सांग, थांब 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 थांब. आले घर सोडून पळाले का कोणी मच्छरामुळे, कुत्रे भुकून केले का हत्तीचे वाकडे. घर सोडून पळाले का कोणी मच्छरामुळे, कुत्रे भुकून केले का हत्तीचे वाकडे.
सोडून भराले काय कुत्रे मावळे, सोडून भराले काय कुत्रे मावळे.
तर कोणाला समजूत घालतात महात्मा ज्योतिबा फुले. काशी नावाची महिला आहे, महिला तिच्यावर काही सुवर्ण लोकाच्या व्यक्तीने तिचा तिच्यावर अत्या अत्याचार केला. तिचा पती मेलेला असतो आणि ती गरोदर असते, तिच्यावर दोन चार लोकांनी अत्याचार केलेला असते आणि सती जाण्याची पद्धत असते. तर म्हणते आता माझं गावामध्ये कोणीच तिला स्वीकार करत नाही तिचा, आणि ती म्हणते आता आत्महत्या केलेलं बरं म्हणते. मुठा नावाच्या नदीवर उडी मारण्यात जाते आणि तिकडून माझे महात्मा ज्योतिबा फुले येत असतात आणि तिचा हात पकडतात. म्हणते काय, ते रडायला बसली, म्हणे काय करू म्हणे जगून म्हणे, काय जगू म्हणे, या व्यवस्थेने मला म्हणे माझ्यावर म्हणे नाना तऱ्हेचे अत्याचार केले, मी एक गरोदर आहे म्हणे आणि मला कोणी समाजात गावामध्ये स्वीकार करत नाही म्हणे, त्यापेक्षा मेलेलं बरं म्हणे. तर महात्मा ज्योतिबा फुले म्हणतात तू मेल्यानंतर काय सिद्ध करशील ग, काय सिद्ध करशील. आणि तेव्हा असे कितीतरी प्रसंग येतात, समजलं की नाही. आणि म्हणून काय म्हणतो आहे, मनासारखी वस्तू पाहून पाहणाराच मन रमते,
नमस्ते.
मनासारखी वस्तू पाहून पाहणाराच मन रमते, आणि लाजी शर्मेचा कुणी असो तो शर्माच्याच ठिकाणी शरमते.
हो
आणि तुला वाटत असेल मला लटकवीन एखाद्या ठिकाणी, हा सूरज, पण लक्षात ठेव मला चिखलातच नांगर चांगला जमते.
हो सर सर.
हा चिखलात नांगर नांगर समजलं का नाही, अज्ञानाला ज्ञानाचं नांगर, समजलं की नाही. हा जयदेवजी ढगे साहेब यांच्याकडे दहा रुपये आलेले, कोटी कोटी प्रणाम, धन्यवाद. आणि म्हणून आणि मागून पाहिलं तर सुलार आणि सामोरून धुरजड, हा मागून पाहिलं तर सुलार सामोरून धुरजड.
नाव कोणत्याही देवाचं घेतल्याने वाटत नाही, नाव कोणत्याही देवाचं घेतल्याने वाटत नाही.
हम्म.
आणि सत्य सांगायला मला कसली लाज वाटत नाही.
अच्छा. हा.
इतिहासाची पोल खोलतो तर काय लोकांना राग येते, आणि सत्य सांगायला गेलो तर या सूरजची आग होते.
हा, मोठी आग होते झाली.
सत्य सांगायला गेलो तर या सूरजची आग होते. आणि म्हणून शहाण्या लोकांना म्हटलंय, गध्याने सांगा किती ज्ञान गध्याला ते रुचत नाही, आणि तशीच गोष्ट भाऊ कुत्र्यात खीर कधी पचत नाही.
पचत नाही.
मी आध्यात्मिक गाणं म्हटलं, काय सांगितलं होतं मी? एखादी आध्यात्मिक गाण्याला माझं गाणं तोडायला पाहिजे होतं तर मजा आली असती. वा रे वा, चलो यंदा नाही तर मग पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी सांगा, काय हरकत नाही. चलो आगे क्या कह रहा हूं?
Hello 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 hello.
कोण हा कोण हॅलो हॅलो म्हणते? हा ना, म्हणून काय म्हणतो जरा ऐका. शाहिरा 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 शाहिरा, अरे समजू नको रे स्वतःला राजा, चांगल्या चांगल्याचा वाजला रे वाजा. आ, समजू नको समजू नको स्वतःले तू राजा, चांगल्या.